तर मित्रांनो, इकडे लगीन झालं आणि यांचं मेकअप अजून नाही झालं. आणि ही बघा शेंबडी आधीच चालू केलं खायला. तर गाईज, तुमचं स्वागत आहे अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. मी आहे SWAPNIL आणि तुम्ही बघत आहे MH SWAPNIL vlogs. तर चॅनलवरती नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर गाईज, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मजा येईल. तर गाईज, आता आम्ही इथे गुलाबजामुन खात आहोत आणि ही बघा शेंबडी आधीच चालू केलं खायला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
A few moments later.
तर मित्रांनो, आता मी बसमध्ये बसलेलो आहे. पणजी टू हुबळी बस आहे. आता बघू किती वाजता पोचतो.
A few moments later.
तर मित्रांनो, आता आम्ही फायनली रामनगरला पोचलेलो आहो. आता जाऊया घरी, बघूया काय तर खाऊया आता. तर मित्रांनो, ही बघा मोठी कशी खायले मोठी. तर गाईज बघा, मला एकट्याला सोडून खाते नवऱ्याला, पागल. तर फायनली गाईज, आम्ही पोचलेलो आहो गावी आमच्या आणि पाठीमागे हळद पण आलेली आहे. आता हळद लावूया बहिणीला आणि बघूया. तुम्ही शेवट पण रवा, मजा येईल तुम्हाला पण ब्लॉगमध्ये. इकडे बघा, हळद पण आलेली आहे. आता खाली जाऊया हळद लावायला. तर मित्रांनो, आता हळद लावायला चालू केलेली आहे. आता आम्ही पण लावून घेऊया हळद बहिणीला.
The next day.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे लग्न आणि आम्ही आता आलेलो देवळाकडे. हे बघा, हे गावचा देऊळ आहे.
A few moments later.
तर मित्रांनो, आता नवरीला बाहेर काढायल्यात घरामधनं आणि स्टेजवरती न्यायलेत.
वेत्रवती महासुरन.
तर मित्रांनो, इकडे लगीन झालं आणि यांचं मेकअप अजून नाही झालं बघा. तर मित्रांनो, आता जेवणाची वेळ झालेली आहे. आता जेवण करून घेऊया.
The next day.
तर गायज, तुम्हाला सॉरी, मी रेकॉर्डिंगच नाही केली तिथे. कशाला, तिथे वरात पण नव्हती, मीन्स डान्स वान्स काय नव्हता, तर मी रेकॉर्डिंग करून पण काय करायचं, त्यामुळे मी रेकॉर्डिंगच नाही केली. त्यामुळे तुम्हाला सॉरी. आणि आपण भेटूया आता दुसऱ्या व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय. आणि गायज, सबस्क्राईब करून जावा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा.